नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खंडाळा तालुक्यातील पळशी गावाच्या हद्दीत तरुणावर बेदम मारहाण केल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या प्रकरणी शिरवळ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आतिश अशोक राऊत, वयवर्ष 23, राहणार माळआळी, शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यास दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास पळशी गावाच्या हद्दीत अज्ञात कारणावरून मारहाण करण्यात आली. यामध्ये तेजस भरगुडे, दीपक भरगुडे, राहणार पळशी, तालुका खंडाळा, तसेच त्यांच्यासोबत असलेल्या इतर तरुणांनी आतिश राऊत याच्या डोक्यावर, तोंडावर, पाठीवर जबर मारहाण केल्याने तो गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत त्यास उपचारासाठी पुणे येथील सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असताना दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या घटनेप्रकरणी शिरवळ येथील पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 446/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता BNS कलम 37 अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण विभाग यांची घटनास्थळी त्यांनी भेट दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास शिरवळ पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.